हे ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, दूध पिले वाघाने, मांजर गेले रागाने. किंवा ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ग आई. चिव चिव चिमणी चारा खा, पाणी पी भुर्र उडून जा. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. तुम्हाला वाटत असेल मॅडम अशी का छोटी छोटी बाल मुलांची गाणं म्हणत आहेत, बालगीतं म्हणत आहेत, तर गोष्टही तशीच आहे. नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. तुम्हाला आज स्वयंभव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पॅरेंटिंग कसं असावं याबद्दल थोडंसं आपण बोलणार आहोत. तुम्ही जर स्वयंभव हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच छान छान पण छोटे छोटे व्हिडिओ स्वयंभव ह्या तुमच्या चॅनलला तुम्हालाच बघायला मिळतील आणि त्यातून बरेचसे काही गोष्टी शिकायला मिळतील. तर हे गाणं म्हणण्यामागचा उद्देश असा होता की कुठंतरी आता ही बालगाणी किंवा बालपण मुलांचं हरवून जात आहे. आपल्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलांचं जे काही खेळण्या बागडण्याचं, नाचण्याचं किंवा अल्लडपणे सगळ्या गोष्टी करण्याचं वय जे आहे ते कुठंतरी एखाद्या फोनसारख्या गॅजेटमध्ये किंवा टॅब असेल किंवा TV असेल किंवा तुमचा लॅपटॉप असेल, ह्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूमध्ये गुंतलेला आहे असं मी म्हणेन. खेदाने सांगावं असं वाटतं की एक नुकतीच घटना घडलेली आहे की 6 वर्षाच्या, अवघ्या 6 वर्षाच्या मुलाने गळफास घेऊन राहत्या घरी आत्महत्या केली. ही किती दुर्दैवाची आणि वाईट गोष्ट आहे. असं का घडलं असेल हे जाणून घेण्यासाठी थोडासा आपण त्याचा भूतकाळ बघूया. जेव्हा बाळाला नुकतंच समजायला लागतं आणि ते इकडं तिकडं टकटक बघायला लागतं, रडायला लागतं, त्यावेळेस आई काय करते की त्याच्या हातामध्ये मोबाईल देते आणि ते चित्र बघण्यात गुंग असतं आणि आईला पण वाटतं की ठीक आहे चला 1, 2, 1.5 तास मूल आपलं गुंतलेलं आहे आणि म्हणून ती जे सगळे कामं होत असतात. आणि असं करत करत ते 1-1.5 वर्षाचं बाळ जे आहे ते सतत मोबाईलच्या दुनियेमध्ये व्यस्त राहिलं. आणि मग हळूहळू त्याचं जेवण जे आहे, सगळ्या दिनचर्याची जी कामं आहेत, ही सगळी कामं मोबाईल बघत बघत होऊ लागली. मग आईच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा ती त्याला मोबाईल द्यायचं थोडंसं टाळायला लागली. तेव्हा ते खूप रडायचं, इतकं रडायचं, इतकं रडायचं की त्याचं डोकं दुखेपर्यंत ते रडायचं आणि मग रडून रडून न जेवता काहीच न करता ते झोपी जायचं. असे बरेच दिवस गेले आणि मग आईला पण वाटायला लागलं की ठीक आहे, जाऊ दे, 1-2 तास मोबाईलमध्ये घेतो आहे आणि मोबाईलमध्ये टाईमपास करतो आहे तर काय बिघडलं. हा तिचा जो विचार होता, ॲक्च्युली त्या मुलाला, त्या छोट्याशा मुलाला त्या मोबाईलचं व्यसन लागलं होतं असं आपण म्हणू शकतो. कारण ते मोबाईलशिवाय कुठलीच गोष्ट करायला तयार नव्हतं. मोबाईल हातात असेल तरच ते बाकीची कामं करायचं, असं त्याचं एक दिनचर्या झाली होती. आणि मग जेव्हा अगदी तो त्या मोबाईलच्या आहारी गेला आणि त्याच्या डिप्रेशनमध्ये तो गेला की मोबाईल मिळाला तरच त्याला छान वाटायचं. तो बाहेर जाऊन खेळायचं नाही, त्याचं काही काही म्हणजे तो कोणाशी जास्त बोलायचं नाही, सतत त्याचं मोबाईलमध्ये, सतत त्याचं मोबाईलमध्ये ह्या गोष्टी असायच्या. आणि मग त्याचं अख्खं जग म्हणजे मोबाईल झालं होतं. हे फार उशिरा त्या पालकांना कळलं. आणि मग जेव्हा त्यांनी त्याचा मोबाईल काढून घेतला, ते त्याला त्या छोट्याशा मुलाला मोबाईल देणंच बंद केलं. आणि मग तो असा एकदम डिप्रेशनमध्ये जाऊन जाऊन एके दिवशी त्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि बघा, खरं तर एवढ्या लहान वयामध्ये जर मुलं आत्महत्या करत असतील तर खरोखर पालकांनी खाडकन जागं होणं फार महत्त्वाचं आहे. ही गोष्ट फार गरजेची आहे असं मला वाटतं आहे की आपण मुलांना ही छोटी छोटी गाणी, ही गोष्टी, ह्या गोष्टी सांगणं हे आपण फार कमी केलेलं आहे. म्हणजे सांगतच नाही मोबाईल आणि किंवा TV किंवा यूट्यूबवरती त्याला गाणी किंवा गोष्टी लावून देतो आणि ते बघत बसतं, किंवा एखादा गेम खेळायला देतो ते खेळत बसतं. हेच विश्व मुलांचं झालं आहे आणि याला जबाबदार आपणच कुठंतरी आहोत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. जितकं छोटं मूल आहे किंवा 18 वर्षाच्या आतील जरी मुलं असतील तरीसुद्धा त्यांना ह्या मोबाईलचं व्यसन जडू नये. मोबाईलचा वापर अगदी गरजेपुरता, कामापुरता करायला पाहिजे. असं असलं पाहिजे की मुलांना कुठल्याही गोष्टी फक्त हे करा ते करा न सांगता आपण त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे, त्यांच्यासोबत आपणही वाचायला बसलं पाहिजे. फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण मुलांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पालकांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे, नाहीतर मग असं होईल. मला खरंच ही घटना वाचून अत्यंत एक हृदय पिळवटून जाणारी गोष्ट आहे आणि पालकांनी थोडंसं ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आपल्या मुलांना किती ह्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी किती द्याव्यात किंवा मोबाईल किती द्यावा, मोबाईलवरती काय दाखवलं पाहिजे, मोबाईलचा कशासाठी वापर केला पाहिजे, याचं अचूक नॉलेज आपण आपल्या कृतीतून मुलांना दिलं पाहिजे. आपण सांगतो एक आणि करतो एक असं होणं चुकीचं आहे. म्हणजे मुलांना आपण मोबाईल घेऊ नका, बघू नका म्हणायचं आणि आपणच त्यांच्यासमोर मोबाईल बघत बसायचं, हे खूप अत्यंत म्हणजे वाईटच गोष्ट आहे. म्हणून मला या सिच्युएशनला एक गाणं म्हणावंसं वाटतं. इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमज़ोर होना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें दे न दाता. आपली शक्ती इतकीही वाटू नये आपल्याला की आपण जे काय करतो ते योग्यच आहे. हा गैरसमज आपल्या मनातून जसा निघून जाईल तसं तसं काय गोष्टी चांगल्या आहेत माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलासाठी कोणती गोष्ट हेल्दी आहे ह्याची जाणीव आपल्याला होत राहील. तर खूप चांगलं जीवन आपण एक सुंदर असं घरोब्याचं जीवन, कुटुंब, कौटुंबिक आनंद आपण घेऊ शकतो, मुलांना छान वळण लावू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मला इतकंच सांगायचं आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कधी कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद. स्वयंभव.